मी सांगतो की मी पहिल्यापासून संघाच्या शाखेत जाणारा माणूस आहे. मी शाखेत जायचो, माझे वडील जनसंघवाले, आणि म्हणून मी शाखेत जायचो, म्हणून मला माहिती आहे सदा वत्सले वगैरे नमस्ते वगैरे. तुम्ही काय त्या शाखेत कधी गेलेला नाहीत खरं सांगायला गेलं तर. आणि म्हणून मला ते पूर्वी मोरोपंत पिंगळे म्हणून त्यांचे पहिले होते, त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. तुम्हीच मला पालकमंत्री केला, पवार साहेबांनी मला पालकमंत्री केला. खरं सांगायला गेलं तर त्यावेळेला आमच्याकडे संघाचं शिबिर भरलं. सुधीर संजय सुदर्शन सुदर्शन जे जे आले होते त्यांचे प्रमुख, आता जसे मोहनराव भागवत आहेत त्यांच्या पूर्वीचे होते.
भास्कररावजी कौतुक करताय का काय? हा, ते दादाच दादाच म्हणलं मी, दादाच
मला मला गंमत वाटते, मी मी काही बोलायला गेलो तरी माझ्याबद्दल शंका वाटते लोकांना, या काय कळत नाही मला.
दादाच म्हणतो मी, कौतुक करता का?
ते सांगतो ना पुढे दादांना. आणि म्हणून अध्यक्ष महोदय ते आले होते त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि मी लालदेवाची गाडी घेऊन गेलो त्यांच्या स्वागताला. आता ते थोडंसं तुम्हाला माहित आहे राजकीय काय ते, मी राष्ट्रवादीचा होतो पालकमंत्री. मला विचारणा झाली की तुम्ही कसं काय गेलात? अरे म्हटलं कसं काय गेलो म्हणजे काय, आपल्याकडे एवढ्या मोठं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिबिर होत आहे, देशाचे ते प्रमुख आहेत, आपण सगळ्यांचं स्वागत करतो, आपण त्यांचं स्वागत केलं तर बिघडलं कुठे? आपण बिघडलं कुठे? आपण केलं पाहिजे. विचारांशी फारकत असू शकते, मतभेद असू शकतात, विचार मान्य नसू शकतात, परंतु ते बघितले पाहिजेत, ते ऐकले पाहिजेत, आत्मसात करायचे, घ्यायचे नाही घ्यायचे तो आपला भाग आहे. आणि म्हणून माझ्या पक्षानं सुद्धा तेव्हा मान्यता दिली. पण दादा हा विशाल दृष्टिकोन आपला. काही लोकांना फक्त घोड्याचे झापडं, जशी म्हणजे दोन बाजूने झापडं पुढे लावली असायची ना टांग्याला, इथून सोडला की तिथे जा आणि तिथून आला की इथे जा, ही विचारामध्ये आपल्याशी संपूर्णपणे अशी विशालता आली. भुजबळ साहेब, आपला विचार जो संपूर्णपणे ना सर्वांना समोर घेऊन बरोबर घेऊन जाण्याचं जे आपल्यामध्ये काही भावना निर्माण झाली ती ह्या अशा विचारांमुळे झाली. विरोधक असला तरी त्याचं सुद्धा ऐकून घ्यायचं. दादा संघाच्या शाखेत कधी गेले नाहीत, म्हणजे ते तिकडं मुख्यालयात नागपूरला नागपूरला गेल्याचं कधी मी ऐकलं नाही. दादा राहिलेत, पण मात्र कवी मात्र कोणाच्या तरी नादाला लागून झालेत, एवढंच मला फक्त सांगायचंय, बाकी मला काही सांगायचं नाही.